MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Yavatmal लगत असलेल्या तळेगाव येथील ग्रामस्थ महिलांसह पोलिसांनी केली अवैध गावठी दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई. अवैध शेकडो लिटर गावठी दारू महिलांनी केली पोलिसांच्या स्वाधीन. शेकडोच्या संख्येत तळेगाव येथील महिला होत्या अवैध दारू पकडण्यासाठी तळेगावच्या रोडवर हजर. अनेक दिवसांपासून अवैध गावठी दारूमुळे महिलांना व लहान मुलांना होत होता त्रास. अनेकदा जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, पोलीस स्टेशनला दिले होते निवेदन, मात्र पोलीस प्रशासनाने केले होते दुर्लक्ष. शेवटी नारी शक्तीच्या जनजागृतीने गावात बंद करण्यात आली दारूबंदी. स्वच्छ गाव, सुंदर तळेगाव बनवण्यासाठी महिलांनी घेतला संकल्प.
समजले का मी काय म्हटलं ते? ऐकलं ना दोन्ही कानानं? दोन्ही कानानं ऐका, चारी कानानं ऐका. हा, असं तर फेकून द्या बिंदास लागेल तर.
पण कोणाला द्यायची नाही.
कोणाला गावात द्यायची नाही, विकायची नाही. उद्या पण दारू तुम्ही उद्या पण एका घरी दारू दिसली का इले पकडा. बरोबर आहे का नाही? काही घेतलं नाही आपल्याला.
जर काही केलं तर आमच्या याचं नाही.
हा. बाकी आम्ही पाहून घेतो. ठीक आहे, चला.
एवढीच
कोणाच्या घरी?
चौकात घेऊन चला सर्व.
हो.